कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे थोड्याच वेळात आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार मानलेत. निरंजन डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की राज ठाकरे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे मला खूपच आत्मविश्वास मिळालाय. त्यांच्या आशीर्वादामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील विजय निश्चित आहे. त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांचेही आभार मानलेत आणि सांगितलं की मनसेच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मला साथ दिली आणि यंदाच्या निवडणुकीत देखील त्यांचा पूर्ण पाठिंबा राहील. निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. मतदारसंघात विजय निश्चित करण्यासाठी त्यांनी सघन प्रचाराची योजना आखली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डावखरे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेत.
मी अ, सर्वप्रथम तर अ, भारतीय जनता पार्टीचं माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करीन की त्यांनी कोकण पदवीधर या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राज साहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये लढण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने पूर्ण शक्तीनिशी या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं शब्द दिलेला आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं की राष्ट्रवादीची ताकद आहे, माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणे साहेब आहेत, यांच्या माध्यमाने कोकणामध्ये झालेला विकास असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या माध्यमाने संस्थात्मक ज्या ताकदी आहेत, त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आताच बघितलं की माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो यशाचा आलेख हा आपण कोकणामध्ये बघितला तो निश्चितपणे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला रिपीट होताना दिसणार आहे.
सर, महायुतीमध्ये संजय मोरे आहेत, अ, म्हणजे शिवसेनेचे कॅन्डिडेट आहेत, त्यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, अ, त्यांच्यावर काय बोलणं झालं आहे किंवा मग अ, या संदर्भात कोणाशी बोलणार आहात?
नाही, याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या पक्षाचे जे प्रमुख नेतृत्व आहेत यांच्यामध्ये चर्चा होऊन एक चांगला समन्वय होऊन आपल्याला निश्चितपणे विधान परिषदेच्या या जागांमध्ये महायुती एकत्र लढताना निश्चितपणे दिसेल.
अ, गेल्या बारा वर्षामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलं नाही अशी ओरड होते काय?